हॅलो, मी अश्विनी. आज बनवले आहे मी आमरस आणि धिरडे. तर हे पाहू शकता आपले धिरडे दोन्ही साईडनं छान असे कुरकुरीत एकदम छान लागतात. तर इथं आमरस पण आपला छान तयार आहे घट्ट. तर आमरस काळा पडू नये म्हणून त्यासाठी मी इथं आपण कोय वापरू शकता. कोय ठेवल्यानंतर आपला आमरस काळा पडत नाही. तर हे पाहू शकता. चला तर आपण रेसिपी बनवूया. हॅलो, मी अश्विनी. तर हे आपल्याला आज धिरडे बनवायचे आहेत. तर मी इथं ज्वारीचं पीठ घेतलं आहे एक वाटी आणि इथं एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर ज्वारीचं पीठ जेवढं घेतलं तेवढंच गव्हाचं पीठ घ्या, पण ज्वारीचं जास्त असेल तर गव्हाचं पण थोडंसं कमी असेल तर चालेल, पण ज्वारीचं थोडंसं जास्त पाहिजे, तर नाहीतर समप्रमाणात पण चालेल. चला तर आपण बनवूया. मी इथं साहित्य घेतलं आहे, मीठ घेतलं आहे एक चमच, थोडीशी हळद घेतली आहे आणि अर्धा चमच लाल तिखट घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे जिरे घेतले आहे. तर चला आपण बनवूया. तर आपल्याला इथं पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये आपण हे ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ घालून घेऊया आणि आलेले साहित्य पण घालून घ्यायचं आहे आपल्याला. नमक, हळद, थोडीशी लाल तिखट, जिरे एक चमच, थोडीशी कोथिंबीर. तर मी इथं पाणी ज्वारीची वाटी जी होती त्याच वाटीनं पाणी घेतलं आहे. तर टोटल पाणी की आपल्याला किती लागणार आहे तुम्हाला नंतर सांगणार आहे मी. तर हे पाहू शकता. तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला साहित्य. जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला, जास्त घट्ट पण करायचं नाही. हे पाहू शकता, मी थोडं थोडं करून पाणी घालून घेत आहे. टोटल किती पाणी लागणार आहे तुम्हाला नंतर सांगणार आहे मी. पाहू शकता. तर पाहू शकताय आंब्याचा रस आणि हे धिरडे खूप छान लागतात, एकदम टेस्टी. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतात.
तर पाहू शकता हे आपलं बॅटर तयार आहे. छान असं खायचा सोडा वगैरे काहीच घालायची गरज नाही आहे. तर ह्या वाटीनं आपल्याला अडीच वाट्या पाणी लागलं आहे टोटल. तर तुमचं थोडंसं कमी जास्त करू शकता. तर हे बॅटर मी बाजूला काढून ठेवते असंच. तर आपल्याला आधी आमरस करून घ्यायचा आहे. तर मी इथं दोन आंबे घेतले आहेत छान असे, हे पाहू शकता. तर अगोदर पाण्यात ठेवले होते, थंड पाण्यामध्ये. तर छान असा धुवून घेतला आहे मी आंबा. तर आपल्याला वरचं काढून टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता हे असा. तर आपल्याला अशा मधून चिरा करून घ्यायचे आहेत, अशा कापून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे पूर्ण काढून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे. भरपूर अशा पद्धती आहेत आपल्याला आमरस करायच्या. तर ह्याच्यासोबत मी एक टिप्स पण सांगणार आहे तुम्हाला, जेणेकरून रस हा काळा पडणार नाही. ह्या पद्धतीने पण काढून घेऊ शकता, नाहीतर चमचनं पण निघते, चमचनं पण काढू शकता तुम्ही. पाहू शकता अजिबात खाली चिटकला नाही, पाहू शकता. कोळीचं पण आपल्याला असंच काढून घ्यायचं आहे, पाहू शकता. पाहू शकता मी इथं काढला आहे. मिक्सर वाटं काढायचं आहे आपल्याला. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं थंड पाणी घालून घेऊया आणि थोडीशी साखर घालून घेऊया. आपला पाहू शकता थोडीशी साखर घालून घेतली आहे. तर आपल्याला मिक्सरमधून काढायचं. पाहू शकता आपला आंब्याचा रस तयार आहे. तुम्ही पातळ करू शकता, घट पण करू शकता, पाहू शकता. चला तर आपण धिरडे बनवूया. तर पाहू शकता इथं आपल्या धिरड्याला तेल लावण्यासाठी मी हे पाहू शकता, हे असं खूप सोपी पद्धत आहे. चला तर आपण धिरडे बनवूया. छान असं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला तव्याला. तुम्ही पॅन पण वापरू शकता. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर आपला तवा चांगला गरम झाला आहे. तर आपल्याला पहिल्यांदा बाजूनं साईडनं सोडून घ्यायचं आहे. पाहू शकता छान अशी जाळी धरली आहे. एक साईडनं टाकून घ्या. थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे आपल्याला एक मिनिटासाठी. पाहू शकता ताट मी काढलं आहे. तर साईडनं पण चांगलं भाजू द्यायचं आहे आपल्याला. छान अशी जाळी धरली आहे. तुम्ही कोणत्या पण तव्यावर करू शकता. हे पाहू शकता छान अशी जाळ जाळी धरली आहे. तुम्हाला दोन्ही साईडनं कुरकुरे जर हवे असतील खायला धिरडे तर दोन्ही साईडनं आपल्याला भाजू द्यायचं आहे. पाहू शकता परतून घ्यायचं आहे आपल्याला छान. हे पाहू शकता छान असं भाजले गेले आहे आपलं धिरडे. पाहू शकता छान असं आपला हे धिरडा भाजला आहे. तर आपल्याला काढून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं छान असं भाजलं गेलं आहे, हे पाहू शकता. तर हे काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला अजून एक तुम्हाला अजून एक करून दाखवणार आहे मी. तर छान असं तेल लावून घ्या पहिलं. खायला एकदम छान कुरकुरे असे लागतात रसासोबत.
हे पाहू शकता राहिलेला असं करू शकता तुम्ही. तर आपल्याला झाकून घ्यायचं आहे एक मिनिटासाठी. पाहू शकता आपला दुसरा पण धिरडा छान असं भाजू द्यायचा आहे आपल्याला, तरी हा भाजला नाही तर थोडा वेळ भाजू द्या. छान अशी जाळी धरली आहे ह्याची पण, खूपच छान लागतं. तुम्ही एक वेळेस नक्कीच ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब पण करत जा. हे पाहू शकता थोडंसं आपल्याला मध्ये भाजायचं आहे, तर थोडा वेळ भाजू द्या आपला. तर पाहू शकता आपला छान भाजला आहे धिरडे. तर तुमच्या तिकड मराठवाड्यामध्ये धिरडेच म्हणतात त्याला, लातूरकड लातूर साईडला. तर तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला कमेंट करून सांगा मला. पाहू शकता छान एकदम मस्त जाळी धरली आहे आणि एकदम कुरकुरा होणार आहे. पाहू शकता. तर थोडंसं खाली चिटकलं असेल तर सावकाश काढून घ्यायचाल. तर आपल्याला पलटवायचं आहे. हे पाहू शकता किती छान भाजला आहे आपला. तर साईडनं थोडंसं तेल पण घालू शकता तुम्ही, चिटकत असेल तर. मस्त एकदम रसासोबत खूप छान लागते आणि असं पण लहान लेकरांना झटपट करून देऊ शकता आपण. पाहू शकता आपला दोन्ही साईडनं छान असा भाजला आहे धिरडा धिरडे. तर आपण काढून घेऊया. तर पाहू शकता आपले धिरडे एकदम तयार आहेत दोन्ही साईडनं आणि आपला आमरस पण तयार आहे. तर हे पाहू शकता आपले धिरडे रेडी आहेत. तर हे पाहू शकता एकदम कुरकुरीत आहेत. हे पाहू शकता. तर छान असे एकदम टेस्टी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.